नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं B ed झाला असेल अशा विद्यार्थ्यांना येणाऱ्या tait दोन हजार पंचवीस मधून शिक्षक होण्यासाठी सुवर्ण संधी आहे. सो त्यासाठी tait द्यावी लागणार आहे. मग कोण विद्यार्थी इथे पात्र असणार आहे? ज्यांचं B ed झालंय, शिक्षक होण्यासाठी परीक्षा कोणती द्यावी लागते मग, तर ती आहे tait नावाची एक्झाम, जी की जानेवारी फेब्रुवारीमध्ये जाहिरात येण्याचे चान्सेस आहेत. निवड कुठे आणि कशी होणार आहे, ॲपियर चालेल का, marks किती हवेत याबद्दल आपण माहिती घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी इथे काही प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देतो. शिक्षक होण्यासाठी परीक्षा कोणती द्यावी लागते, तर tait द्यावी लागते. tait exam आहे दोन हजार पंचवीस ची, ज्याची ॲड तुम्हाला येणार आहे. ॲड येणार आहे दो जानेवारी आणि फेब्रुवारीच्या दरम्यान, जान फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या दरम्यान ही जाहिरात येणार आहे. एक्झाम तुमची मार्च एप्रिलला होण्याचे चान्सेस आहेत. निवड कुठे आणि कशी होते, तर निवड तुमची ही जी एक्झाम आहे tait exam तुम्ही दिल्यानंतर tait एक्झामचा जो तुमचा स्कोर असेल ह्या स्कोरनुसार तुम्हाला चॉईस द्यायची आहे. चॉईस देताना तुम्हाला बघा चॉईस काय काय असणार आहे. तुम्हाला एक तर झेडपी असणार आहे, एक तर महानगरपालिका असणार आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था नगर परिषदा असतील, त्या ठिकाणी तुम्हाला चॉईस द्यायची. तुम्हाला झेडपीमध्ये शिक्षक व्हायचं आहे की इतर ठिकाणी शिक्षक व्हायचं आहे. मग तुम्हाला चॉईस दिल्यानंतर तुम्ही ज्या संस्थेला चॉईस दिली त्या संस्था महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तुमची निवड होऊ शकते. तुम्ही तुमच्या जिल्ह्यात सुद्धा तुमची निवड होऊ शकते किंवा तुम्ही झेडपीची जर जागा दिल्या तर झेडपीच्या ज्या जिल्ह्यात जागा असतील त्या जिल्ह्यात सुद्धा तुम्ही झेडपीच्या अंतर्गत शिक्षक होऊ शकतात. त्यानंतर ॲपियर विद्यार्थी चालतो चालतो का, तर नाही, B ed ॲपियर विद्यार्थी चालणार नाहीये. तर B ed कंप्लीट झालेला विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो. आता फॉर्म सुटणार आहे, फॉर्म जेव्हा सुटतील, जेव्हा तुम्हाला फॉर्म भरायचा असतो त्या डेटला तुमच्याकडे मार्कशीट किंवा सर्टिफिकेट बी एडचं असणं गरजेचं आहे. इव्हन दो पदवीचं किंवा पदव्युत्तर पदवीचं सुद्धा तुमच्याकडे मार्कशीट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. आता पदवी आणि पदव्युत्तर पदवी काय पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. आता marks किती हवेत आणि शिक्षक होण्यासाठी कोण कोणती परीक्षा द्यावी याबद्दल थोडक्यात माहिती आपण पुढे बघूया. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला या परीक्षेसाठी तयारी जर करायची असेल आणि तुम्ही इथे पात्र असाल तर तयारीला लागा. त्यासाठी मायक्रो लेवलला तुम्हाला I P S pattern नुसार शिकवणारी टीम आम्ही तुम्हाला घेऊन येत आहोत. मागचा दोन हजार बावीसचा रिझल्ट तुम्ही जर बघितला तर जवळपास हजारो विद्यार्थी इग्नाइट अकॅडमीने शिक्षक म्हणून गेल्या वर्षात घडवलेले आहे. सो हीच टीम घेऊन तुमच्या समोर आम्ही येतोय. बुद्धिमत्ताला कृष्णा पाटील, योगेश बोबडे सर गणिताला, बाळासाहेब बोडखे सर इंग्लिशसाठी, अमोल गाडेकर सर सामान्य अध्ययनसाठी, विजय शेळके सर मराठी मानसशास्त्र आणि बाळकृष्ण डाके सर मानसशास्त्रासाठी आहे. सर या ह्या टीमकडनं तुम्हाला I P S pattern नुसार शिकवलं जाणारं नियमित लाईव्ह लेक्चर आहे, म्हणजेच ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. चालू होणार आहे एकोणावीस नोव्हेंबरला. अनलिमिटेड व्ह्यू किती वेळेस बघू शकतात. नोट्स, प्रॅक्टिस टेस्ट आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, मेंटोरिंग सेशन आहे. I P S pattern नुसार फी तुम्हाला फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे. ओल्ड विद्यार्थी असाल तर एक हजार रुपये ऑफ आहे. अठरा नोव्हेंबरपर्यंत ॲडमिशन घ्या आणि नवीन असाल तर पाचशे विद्यार्थ्यांमध्ये ॲडमिशन घेतलं तर पाचशे रुपये सूट आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला कॉल करा. मुख्य मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो. हे विद्यार्थी tait मधून होऊ शकतात शिक्षक. कोणते विद्यार्थी, तर बघा शिक्षण काय असावं लागेल तुमचं, पदवी प्लस B ed असेल तर हे विद्यार्थी tait देऊ शकतात. पदवीला marks किती असावे लागतात?
इथे जर आपण बघितलं ओपन कॅटेगरीमधनं बिलॉंग करत असाल तर तुम्हाला पन्नास टक्के marks पदवीला असावे लागतात आणि कॅटेगरीमधून तुम्ही जर बिलॉंग करत असाल तर पंचेचाळीस टक्के मार्क तुम्हाला पदवीला असावे लागतात. तर आणि तरच तुम्ही B ed प्लस पदवीच्या धर्तीवरती tait देऊ शकता आणि tait मार्फत शिक्षक होऊ शकता. तुम्हाला C T T T E टीची गरज नाही. दुसरं काय, कोणत्या वर्गासाठी होऊ शकता शिक्षक तुम्ही? जर तुमचं हे शिक्षण असेल तर कोणत्या वर्गासाठी शिक्षक होऊ शकता? नववी आणि दहावी या वर्गासाठी तुम्ही शिक्षक म्हणून इथे शिक्षक भरतीमध्ये अप्लाय करू शकता. पण तिकडे अप्लाय करण्याच्या अगोदर tait तुम्हाला द्यावी लागणार आहे. ह्या टेटसाठी तुम्ही पात्र असणार आहे, एक्झाम द्यावी लागणार आहे, स्कोअरच्या आधारावर तुमचं सिलेक्शन होणार आहे. हे विद्यार्थी देऊ शकतात, होऊ शकतात शिक्षक. बघा कोण मध्ये मध्ये पदवी असेल, पदव्युत्तर पदवी असेल आणि B ed जर असेल तर हे विद्यार्थी सुद्धा इथे शिक्षक होऊ शकतात टेटच्या माध्यमातून. मग पदवीला marks किती हवेत? सेम इथेच तुमचा तुम्हाला ओपनच्या विद्यार्थ्यांना तुम्हाला पदवीला पदवीला मार्क किती किंवा पदव्युत्तर पदवीला बघा आता तुम्हाला इथे लक्षात घ्यायचं आहे पदव्युत्तर पदवी आणि पदवी इथे कशी कशी कन्सिडर केली जाणार आहे. जसं की हे कोणत्या वर्गासाठी पात्र आहे तिथे वर्ग लिहितो तुम्ही तुम्ही पात्र आहात बघा नववी दहावीसाठी पण फॉर्म भरू शकता आणि अकरावी बारावीसाठी पण फॉर्म भरू शकता हे विद्यार्थी. मग तुम्हाला marks कसे असावे तर marks बघा, marks बद्दल तुम्हाला मी हे सांगतोय marks कसे असावे तर नववी दहावीला असाल तर पदवीला तुम्हाला मार्क असावं लागता ओपन कॅटेगरीसाठी आणि कॅटेगरीसाठी. ओपनसाठी तुम्हाला असावं लागतात, तुम्हाला पदवीला पदवीला मार्क किती असावं लागतात, तुम्हाला असावं लागतात पन्नास टक्के मार्क ओपनला, पंचेचाळीस टक्के कॅटेगरीला. आणि तुम्हाला जर अकरावी बारावीला बघा याच शिक्षणावर अकरावी बारावीसाठी तुम्हाला पदवीधर पदवी लागते, पदवीधर पदवी असेल तुमच्याकडे म्हणजेच पी जी म्हणतो आपण त्याला, तर तुम्हाला पदव्युत्तर पदवीसाठी पदव्युत्तर पदवीसाठी सेम मार्क तुम्हाला इथे असणं गरजेचे आहे. तर आणि तर तुम्ही अकरावी बारावीला अप्लाय करू शकता. पदव्युत्तर पदवी झालंय पण तुमचं हे कॅ हे पर्सेंटेज इथे नसेल तर तुम्ही फक्त नववी दहावीसाठी अप्लाय करू शकतात. या संदर्भातलं त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला मी दाखवतो बघा, दोन हजार बावीसची जाहिरात होती, त्या जाहिरातीचं नोटिफिकेशन तुमच्या समोर आहे. नववी आणि दहावीला तुम्हाला तुम्हाला जर पात्र व्हायचं असेल नववी आणि दहावीला तर तुम्हाला शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता काय असावं लागतं बघा. पदवी जर असेल तुमचं तर पदवीच्या अंतिम वर्षासाठी खुल्या वर्गाला पन्नास टक्के आणि कॅटेगरीला पंचेचाळीस टक्के लागतात आणि B ed तुमचं असावं लागतं. आणि अकरावी बारावीला तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल तर तुमच्याकडे पदव्युत्तर पदवी असावं लागते, पदव्युत्तर पदवी प्लस पन्नास टक्के ओपन, पंचेचाळीस टक्के कॅटेगरीला आणि B ed तुमचं असावं लागतं. सो हे तुमच्याकडे जर शिक्षण असेल तर अशा B ed धारक विद्यार्थ्यांना खूप मोठी संधी आहे. या संधीचं सोनं करायचं आहे, तयारी करा. तीन महिने साधारणतः तुमच्याकडे असू शकतो वेळ. ह्या तीन महिन्यात तयारीसाठी इग्नाइट अकॅडमीचे पुस्तक तुम्ही ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता किंवा आमच्या टीमला कॉल करून मागवू शकता. आणि इग्नाइट अकॅडमीची ही बॅच एकोणावीस नोव्हेंबरपासून चालू होते. फार कमी फीमध्ये ही बॅच अवेलेबल आहे. ओल्ड विद्यार्थ्यांना डिस्काउंट आहे, नवीन विद्यार्थ्यांना पाचशे विद्यार्थ्यांमध्ये डिस्काउंट आहे. लगेच बॅच परचेस करा, त्यासाठी ॲप डाउनलोड करा आणि ॲपवर जाऊन तुम्हाला बॅच परचेस करताना अडचण आलीच तर ह्या नंबरला कॉल करा. ही पूर्ण टीम तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. बॅचचं नाव आहे गुरु थ्री पॉईंट ओ नावाची बॅच आहे. इग्नाइटचे रिझल्ट आहे, रिझल्ट तुम्हाला सांगतात की ignite academy महाराष्ट्रात शिक्षक भरतीसाठी नंबर वन काम करतोय. सो हे शिक्षक मागच्या वर्षातच आपण घडवलंय, शिक्षण विस्तार अधिकारी सुद्धा आपण घडवले आहे.
या संदर्भात डिटेल्स माहिती घेण्यासाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला कॉल करा. काही शंका असेल तर कॉल करा, पण Ignite Academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच परचेस करा. ज्यांना मार्गदर्शनाची गरज आहे त्यांनी नक्की परचेस करा. बाकी तुम्ही अभ्यास करत आहातच, बाकीची मदत तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही नेहमी देत असतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.